आज सकाळी सकाळी मस्त रेडी होऊन आम्ही निघालो होतो स्वातंत्र्य दिन साजरा करायला.
आणि आज आत्मजाच्या शाळेला सुट्टी होती, जे की आम्ही एक्सपेक्ट करत होतो की त्यांनी खरंच सेलिब्रेट केलं पाहिजे, जेणेकरून मुलांना आत्तापासूनच सगळं कळेल.
आत्मजा पण खूप जास्त एक्सायटेड होती. ती सकाळीच उठलेली आणि आमच्या पण सोबत लवकर रेडी झाली.
सोसायटीमध्ये पण सगळीकडे अगदी उत्साही वातावरण होतं आणि फ्लॅग होस्टिंग हे बीजी कोळसे पाटील, जे फॉर्मर जज आहेत मुंबई हायकोर्टाचे, त्यांच्यातर्फे झालं.
आणि याही पेक्षा आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या आठवणी किती मेस्मरायझिंग होत्या ना.
आणि त्या आठवणी कधीच पुसट होतील असं मला वाटत नाही.
आत्मजाचे पण मी छान छान फोटो क्लिक्स केले. ऑलरेडी पीओपीचं काम स्टार्ट झालंय आणि नवीन घराला असं छिद्र वगैरे पाडताना पाहून दुःख होतं ना, पण म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही, तसं.